नमस्कार मंडळी, ही आहे घाना या देशामधील गरिबांची सायकल म्हणू शकतो आपण. इंग्रजीमध्ये आपण ट्रायसिकल असं म्हणतो हिला, पण इकडच्या घाना यांच्या भाषेमध्ये जी यांची लोकल लँग्वेज आहे च्वी, त्यामध्ये हिला अबुबया असं म्हणतात. जवळपास प्रत्येक घरागणिक ही गाडी तुम्हाला दिसेल. खूप चालते ही गाडी इकडे. साधारणतः पंधरा हजार सेडी हिची किंमत आहे, म्हणजे आपल्या भारतातले जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपये. ऐंशी ते नव्वद हजारामध्ये लोक ही गाडी विकत घेतात आणि याचा वापर करतात. मागं थोडं टमटमसारखं लुक दिलेलं आहे. याच्यामध्ये मटेरियल वगैरे तुम्ही काही ठेवू शकता आणि पुढं टू व्हीलरचा लुक दिलेला आहे. चाकं वगैरे पहा, खूपच दणकट आहे. आणि बसल्या बसल्या तुम्ही हे रिव्हर्स पण घेऊ शकता गाडी, रिव्हर्सचा गिअर दिलेला आहे. अतिशय हेवी इंजिन आहे आणि साधारणतः दोन हजार किलो ही गाडी आरामात उचलू शकते, वजन पेलू शकते.